विचारधन घेऊन येत आहे कल्याणी. नमस्कार. आजचे विचारधन. विचारपूर्वक भूमिका स्वीकारून तिच्यावर ठाम राहणाऱ्या माणसाला शत्रूचे घाव घायाळ करीत नाहीत, कारण त्याला ते अपेक्षितच असतात. मित्राचे घाव मात्र त्याला फार फार घायाळ करतात. म्हणून कुणीही आपल्या मित्रावर आणि अर्थातच शत्रूवरही घाव घालण्यापूर्वी 10 वेळा विचार करावा. सर्व पैलू ध्यानात घ्यावेत, शहाणपणानं निष्कर्ष काढावेत, संयम बाळगावा, आततायी बनून उतावीळपणानं कृती करू नये. एवढं पथ्य सांभाळल्यावर जर तत्वासाठी कुणावर घाव घालणं अटळ बनत असेल तर आणि तरच घाव घालण्यासाठी हात उचलावा. कारण एखाद्याला समजावून घेणं हे त्याच्यावर घाव घालण्याइतकंच सोपं नसतं. डॉक्टर राहा साळुंखे.